तीन वाजले दुपारचे तीन, तरी अंगात ना थंडी निघत नाही, ह्यांच्या पण निघत नाही आणि आमच्या पण निघत नाही. मग मला तर असं वाटतं उन्हातच बसावं, ऊनच कमी लागतं, उन्हाचा काही चटकाच लाग लागत नाही. ह्यांना तर कसं वाटत असून बाई, रात्र बाहेर असतात ह्या मावल्या, अशा बाहेर बसतात. कडे बाबू थंडी वाजते, बाबू थंडी वाजते माझ्या सोन्याला थंडी वाटते, म्हणजे डुगणू माझे बाबूला. लय गरीब आहे बाई, कधी कोंबडी नाही, कधी अंडी नाही, कधी काय नाही. ते लय आगाव बाई, काय करावं त्याचं मला काय समजत नाही बाबा त्याचं. आणि तो तर घाबरून आत्याला फटकवलं म्हणलं तो आलाच नाही आज. हे बघा यांना पण थंडी वाजते, काय करावं, सगळ्यांनाच थंडी वाजते. टायगर कुठेतरी गेलाय बरं का. टायगर, ए टायगर, खरंच ना रानटी ते रानटी असतं बरं का. चला असे आपलं थंड थंड थंड. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope म्हणजे असाल. खरं त्या ब्लॉगची सुरुवात त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. अकरा वाजले, अकरा वाजले आत्ताशी मी रांगोळी काढली अकरा वाजता. बाकीचं सगळं घरात बसले करत, पूजापाठ वगैरे घरातला झाला, पूजापाठ झाला, स्वयंपाक झाला. आणि बघा आत्ताशी रांगोळी रांगोळी काढली, सडा रांगोळी काढली. आणि बघा आपले कपडे धुतले तर ते नितळात ठेवले थोडेसे, आणि बाकीचे काय धुतले, कारण का काय ब्रुनो रोज उलट्या करतो, काय सुच त्याला औषध पाजलं त्या औषधचा काय इफेक्टच होत नाहीये, रोज उलट्या करतो. सगळ्या कोंबड्या सुटलेल्या असतात आणि आपल्या शाहरुख खानलाच बंद करावं लागतं. काही ठेवलं नाही तिकडे, हरभरा अर्धा हरभरा हरभरा खाल्ला, कारण का डाळ घ्यायला होत नाही ना वर्षभर, आपल्याला डाळ लागते, मग हरभरा पेरला तर हे माकडं हरभराच ठेवत नाही. गेल्या वर्षी हीच बोंब होती, गेल्या वर्षी पण आपल्याला काय हरभरा झाला नाही, यांनी ठेवलंच नाही, अर्ध्याच्या वर तर खाऊनच टाकला. आणि त्यांना कुठपर्यंत त्यांना राखण ठेवताय. आता ज्वारी आपली ज्वारी वाढायला लागली बरं का, आपलीच नाही सगळ्यांचीच वाढायला लागली. ज्वारी उंच उंच व्हायला लागली, रानं तर केव्हाच झाकून गेले. आणि आठ दिवसापूर्वी ही ज्वारी ना एवढे एवढी होती, ही ज्वारी एवढी एवढी होती, एवढी एवढी आठ दिवसापूर्वी. आता हे पण हळूहळू रानं झाकायला लागली, ह्याला पाणी दिले. आणि ही तर जास्तच झाली उंच ही. आणि आपली बघा, आपली आता मला वाटतं माझ्या कमरेला लागत असेल, ह्या ह्या दिवसामध्ये कणसं येतात, कणसं ह्या दिवसामध्ये ज्वारीला. संक्रांतीला चांगला हुरडा पकतो, हुरड्याच्या पुढे जाते कणस संक्रांतीला. ह्या वेळेस ना ते बाहेर पडतात कणसं. आणि झालं की आम्ही काय करतो, दरवर्षी मला चांगलं आठवतं, संक्रांतीला वौसून आलं दुसऱ्या दिवशी ज्वारी काढायला घ्यायची. हळदी कुंकाचा राडा वेगळाच सगळीकडे आणि आपल्या ज्वारी काढणं काढण्याचा. पण आता ह्या वेळेस तसं नाही होणार आहे. अजून ते काय म्हणतात ते हे पोटऱ्यातच नाही आली अजून ज्वारी. <laughs> पोटऱ्यात असू दे, आपले नेहमी नेहमी तोंडाखालचे शब्द नसल्यामुळे होतंय तसं, होतंय होतंय. बडे बडे शहरों में छोटे छोटी बात होते, तसं इथे पण असंच आपण समजायचं. सगळ्यांच्याच ज्वारी तसं आहेत. ही बघा तुळस, किती मोठी तुळस आहे. काय करता,
काय सरडाला पाणी लावते.
झाला का स्वयंपाक, जेवण?
जेवण ना अजून.
हे काय आम्हाला पण जेवायचंय अजून.
आता कपडे धुतले, शरडाला पाणी लावते, उन्हात जरा तापल्यात आता.
अहो बाहेर लय भारी वाटतं उन्हाला, आणि थोड्याच वेळ भारी वाटतं, दुपारनंतर तर ऊनच लागत नाही.
उन्हाला भारी वाटतंय. हा, दुपार
काल मी दोन वाजता उन्हात बसून जेवलं तर मला ऊनच.
बारीक लागत आहे. ह्या दोन दिवसात तर लय थंडी वाजते बा, नको वाटतंय.
हा हा उन्हाला बस उन्हाला उन्हाला बसून मोबाईल बघायला लय बरं वाटतंय का नाही?
हा, उन्हाला बसून ती काय कधीपासून बसल्यात, माझं ओळखलंय सारं तरी बसल्यातच उन्हाला.
हा
म्हणजे तुला द्यायचं का?
चला तर मित्रांनो, आजच्या पुरतं एवढंच. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.